श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो, आज आपण माहिती घेणार आहोत की घरातील दुःख, त्रास, संकट संपतच नाहीत. या समस्यांना तुम्हाला तोंड द्यावं लागत असेल तर ही 7 कामं करायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या. बघा, काही दिवसातच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग ती कोणती कामं आहेत? घरामध्ये कापूर जाळायला सुरुवात करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापूर जाळला पाहिजे आणि घरातील सगळ्यांनी आरती घेतली पाहिजे. रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा, याने दुःख आणि त्रासातून सुटका होते. नंबर 2, घरामध्ये हनुमान चालीसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून शांतीपूर्वक हनुमान चालीसा वाचा. यामुळे बजरंगबलीची कृपा आपल्यावर कायम राहील व आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. नंबर 3, नारळ उतरून टाकणे. घरातील ज्या व्यक्तीवर संकट आले आहे त्या व्यक्तीवरून एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून 11 वेळा उतरून पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ जाळून टाका. हा उपाय 5 शनिवार करायचा आहे. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. नंबर 4, गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. गाय, कुत्रा, मुंग्या, पक्षी आणि उपाशी व्यक्तींना अन्न पाणी दिले तर त्यांच्या तृप्त झालेल्या मनाचा आपल्याला चांगला आशीर्वाद मिळतो. या अन्नदानाला वेदाच्या पंचयज्ञातील एक वैश्यदेव यज्ञ कर्म असे म्हणले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते. हे केल्याने दुःख, त्रास यातून मुक्ती मिळते. नंबर 5, कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला नेहमी मानसिक त्रास, ताण तणाव, संकट, दुःख येत असतील तर शुक्रवारी कालिका मातेच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपणी झालेल्या सर्व पापाची क्षमा मागा. 5 शुक्रवार हा उपाय आपल्याला करायचा आहे. असे केल्याने कसलंही संकट दूर होईल आणि कालिका मातेची कृपा आपल्यावर राहील. नंबर 6, जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये लाल चंदन मिसळा आणि ते भांड रात्रभर आपल्या उशाला म्हणजे डोक्याजवळ ठेवून झोपा.
सकाळी उठून सर्वात अगोदर ते पाणी तुळशीला अर्पण करा. सव्वा महिना हे कार्य आपल्याला करायचं आहे. तुमच्यावर भविष्यात येणारे संकट टळतील. नंबर 7, सावली दान करा. शनिवारी एका काचेच्या वाटीमध्ये मोहरीचे तेल टाकून त्यामध्ये 1 रुपयाचा शिक्का टाका व त्या वाटीत आपले प्रतिबिंब बघा आणि तेल मागणाऱ्या व्यक्तीला ते तेल दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात जाऊन ते तेल वाटीसहित ठेवून या. काही दिवसातच तुमचे संकट दूर होईल.
तर भक्तांनो, ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.